सुधागड सह्याद्रीतील एक रांगडा किल्ला. भोराई उर्फ भृगुअंबा ही भोरच्या पंत सचिवांची कुलदेवता असल्यामुळे ब्रिटिशांचे समूळ उच्चाटन होईपर्यंत सुधागड चांगल्या आणि देखण्या अवस्थेत होता. चला तर मग थोडं हितगुज करूया स्वराज्यातील या मानाच्या मानकऱ्यासोबत.
चला तर निघूया आता. आपण सुरुवात करतोय आपल्या ट्रेकची बांदेकर सरांच्या घरापासून सुधागडसाठी.
आता आम्ही तर आलेलो आहोत, पण नेहमीप्रमाणे लेट असणारे आमचे बांदेकर सर काय आलेले नाहीत. हे अत्यंत पंक्च्युअल असलेले अवधूत पाटील सर, तिकडे ढमाल सर आहेत, बहादूर शेख नाक्याला थांबलेले आहेत.
जलेबी बाई.
अरे इकडे काय सकाळ सकाळी आणि जलेबी बाई लावले.
नको नको, व्हिडिओ कट करा.
आता धावत धावत आला असं दाखवणार की मी तयारच होतो, पण आता आमच्यामुळे लेट झाला असं हा दाखवणार.
त्यांच्याकडे
आमच्या गाडीतला हा पाचवा मेंबर, सगळ्यात उशिरा उठलेला.
सगळ्यात उशिरा उठलेला.
मित्रांनो, सकाळचे 6:15 वाजलेले आहेत आणि खूप छान असं सकाळी वातावरण झालेलं आहे. आणि आता आम्ही निघालेलो आहोत सुधागडाला. आमचा एक मेंबर जो इंदापुरामध्ये बसणार आहे त्याला घेऊन पुढे जायचं आहे. आता हे तर सगळे आपल्या गाडीतले सगळे मेंबर आलेले आहेत, अगदी दाटीवटीनं पाठीमागे बसलेले आहेत.
इंदापूरला पोचलो आणि माझ्या मित्रांचे चेहरे पाहून मला टाइमपास पिक्चरमधील अफलातून सीन आठवला.
श्रीखंडपुरी सगळ्यांना मिळणार. श्रीखंडपुरी खाण्याच्या अगोदर आज आपण एक छान खेळ खेळणार आहोत, बुद्धीचा.
तसा बुद्धीचा आणि आमचा काहीच संबंध नसल्यामुळे आम्ही चहा घेऊनच पालीकडे रवाना झालो. मित्रांनो, मुंबई गोवा महामार्गावरील वाकण फाट्यावरून पालीच्या दिशेने निघालो. यापूर्वी आपण पालीचा सरसगड पाहिला होता, त्याची व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेच, वेळ काढून ती सुद्धा पहा आणि सोबतच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सुधागडला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत, धोंडशे आणि दर्यागाव. आम्ही पाशापूर मार्गे ठाकूरवाडी दर्यागाव गाठायचे ठरवले.
मित्रांनो, हे गाव आहे ठाकूरवाडी. पाशापूरच्या पुढे एक 10 ते 15 मिनिटात हे ठाकूरवाडी गाव येतं आणि इथूनच ह्या गडावर जाण्याची वाट आहे. तुम्ही या ठाकूरवाडीमध्ये या शाळेशेजारी इथे गाड्या आपल्या पार्क करू शकता आणि इथून आपण किल्ल्यावर जायचं. हे तुझं नाव काय रे?
तुषार है ना?
काय नाव?
तुषार ना? मग मी बरोबर ओळखला ना?
शाळेला सुट्टी पडली काय?
आज रविवार.
मग किल्ल्यावर गेला होतास का कधी? हां, कसा वाटला किल्ला? मस्त आहे. नाव काय तुझं?
पूर्ण नाव.
रुपेश. हे किल्ल्याला जायला कुठून वाट आहे? इथून आहे. येतोस का? नाही. दर्यागाव आणि इथूनच किल्ल्याला जायची वाट आहे. सुधागडला जाणारी पायवाट ही मळलेली असल्यामुळे तशी गाईडची गरज भासत नाही. त्यामुळं आपण जी गावातून वाट पकडतो त्या वाटेने सरळ चालत राहायचं. आजूबाजूला थोडी झाडी असल्यामुळं तेवढा उन्हाचा तडाखाही जाणवत नाही, पण मुबलक पाणी सोबत असणं गरजेचं आहे कुठल्याही किल्ल्यावर गेलो तरी. गडावर येण्यासाठी दोन महत्त्वाचे मार्ग इथले मानले जातात. ठाकूरवाडी मार्गे दर्या गावातून येणारी ही एक पायवाट आणि गडाच्या पश्चिम दिशेला असणारी धोंडजे गावातून येणारी दुसरी पायवाट. नमस्कार मित्रांनो, Durganchi Disha चॅनलमध्ये मी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आईकडे बसलेला आहे आपला प्रशांत बांदेकर, पाठीमागे रेड टी शर्टमध्ये आहेत आणि ढापलेला चष्मा जोशी सर, तिकडे पाठीमागे आमचे फिटनेस गुरु अवधूत पाटील आणि हे इकडे ढमाल सर. यांना तुम्ही सुमारगडाच्या ट्रेकमध्ये पाहिलंच असेल. एकदम तारेवरची कसरत आणि जिथं थ्रिल नाही तिथंसुद्धा त्यांनी दाखवलेलं आहे. असे हे ढमाल सर आणि हे ह्यांना तुम्ही बघितलं नसेल आपल्या Durganchi Disha चॅनलमध्ये ह्यांचं म्हणजे निखिल शिंदे यांचं मनापासून स्वागत. आणि ह्याआधी आम्ही पूर्वी केलेले आहेत ट्रेक एकत्र, ज्याच्यामध्ये हरिहर गडाचा ट्रेक केला होता, त्रिंगलवाडी केलं होतं, कावनई केला होता, त्यानंतर वासोटा केला होता, मल्हारगड, असे बरेच आम्ही किल्ले एकत्र केलेले आहेत. पण बऱ्याच वर्षांनी आज आमच्यासोबत आहे तो. आणि आता आपल्याला तिकडे वरती जायचं आहे. हे उंबराचं झाड आहे, हे वरती छान उंबर लागलेले आहेत. म्हणजे आपण जंगलात आलो ना की असे रानमेवे आपल्याला बरेच बघायला मिळतात. त्यामुळे ह्या जंगलांमध्ये फिरलं पाहिजे, जंगल वाचवलं पाहिजे, किल्ले वाचवले पाहिजेत. चला आता आपण जाऊया. हे पहिली शिडी.
बांदेकर बसला इथे, फोटो काढायचा आहे त्याचा. थांबा जरा मित्रांनो, अशा पायऱ्या आहेत. मित्रांनो, हा टप्पा पार केला की आपण गडाच्या या पुढच्या शिड्यांपाशी येतो. ही जी आहे ही जुनी शिडीची पायवाट होती. थोडं थ्रिलिंग आहे. नंतर ही शिडी बसवण्यात आली आहे. सुधागडाला ना पहिला भोरपगड असं नाव होतं. महाराजांनी ते बदललं नाव आणि सुधागड ठेवलं. तसं भोरपगड आणि भोरप्या ह्याच्यामध्ये फरक आहे. भोरपगड हे सुधागडाचं आणि भोरप्या हे जुनं नाव होतं प्रतापगडाचं. आता बघा ना, तुम्हाला हे असे जे नवखे ट्रेकर्स दिसतात ना की ज्यांना काही कळतच नाही. आता बघा, ही चांगली वायवाट होती, लोकांनी एवढे काबाड कष्ट करून हे अशी चांगली, आणि ह्यो माणूस हिथनं आलाय.
काका बघा ना, ह्यो काय बोलतोय मला.
मित्रांनो, ह्या पायऱ्या चढून आलो आपण वरती की इथे एक आपल्याला हा दरवाजा लागतो. हा दरवाजा आणि हा इथला बुरुज पूर्णपणे भग्न अवस्थेत आपल्याला दिसतो. प्रवेशद्वार म्हटलं की त्याला अडसर लावण्यासाठी जागा असायची. आता ही आपल्याला तशी जागा दिसते इथे की दरवाजा बंद करण्यासाठी इथे अडसर लावला जाईल. दरवाजाच्या समोरच हा आपल्याला भव्य बुरुज दिसतो आणि ही सुधागडाची नैसर्गिक कातळ भिंत आहे, म्हणजे तटबंदीची सुद्धा गरज नाही, इतका तीव्र कडा आपल्याला इथे बघायला मिळतो. आपण इथल्या आता बुरुजावर जाऊया.
पाली कसले आहे ते घाबरलो मी. बघितलं का तिथे?
हो, बघितलं ना.
तीन पाली आहेत काळ्या काळ्या टपोऱ्या.
काय बोलायची गरज होती? मी कधीच केळी बघितलंच नाही.
म्हणून तुम्हाला म्हणलं ना, चला पटकन पुढे. तिथं पाली
मित्रांनो, हा जो चिलखती बुरुज आहे त्याला इथून ही चोरवाट आहे आणि त्याच्या पुढे चिलखत काढलेला आहे पुढं. आणि चिलखतावर आमचे सगळे दुर्गांची दिशाचे सगळे मेंबर्स. चला, इथेही आहे जंग्या, तर ती सध्या बुजलेली आहे. पण इथे खाली जर एखादा शत्रू आला तर त्या शत्रूवर नजर ठेवण्यासाठी किंवा त्याच्यावर तिरंदाजी करण्यासाठी सुद्धा याचा वापर व्हायचा.
पार्टनर म्हणायचं.
याच्या समोर बरोबर हा बुरुज दिसतो आपल्याला.
आपण कॉन्ट्री काढून जाणार, चालणार आपणच आणि ते चॅनल.
म्हणजे खाली असणारा जो शत्रू असेल किंवा माणूस असेल त्याला हा जो आपल्याला चिलखताचा भाग दिसतोय हा या बुरुजाचाच भाग आहे असं वाटतं. आता आपण त्या दरवाजात समोर आलो. समोरच्या बाजूला इकडे एक उत्कृष्ट बांधणीचा चिलखती बुरुज दिसतो. इकडून बघा, खूप छान दिसतो सगळा परिसर. या साईडला आपल्याला टकमक टोक दिसतो, जो रायगडाच्या टकमक टोकाशी मिळता जुळता आहे. आपण आता या माझ्या पाठीमागे दिसत असलेल्या चिलखती बुरुजावर उतरूया आपण. वा, इकडे सुद्धा पायऱ्या आहेत उतरायला. हा मित्रांनो, हा इकडे खाली प्रवेशद्वार आहे आणि पायऱ्यावरती चढून आलो की उजव्या बाजूची जी वाट जाते ना, इथे तुम्हाला ह्या झाडाखाली घेऊन येते. इथे पिण्याच्या पाण्याचं टाकं आहे की ज्यातलं पाणी पिण्यायोग्य आहे.
बसू का मी?
हो, पुढे जाऊ नका.
पाणी खोलल्या खाली.
तुम्ही ब्लॉगिंग करता का?
हो.
काय आहे चॅनलचं नाव?
Durganchi Disha.
काय काय काय?
Durganchi Disha. काका, तुम्ही कोणत्या वाडीतले?
धरेगाव.
हा खालचा दर्यागाव. अच्छा, आणि ते ठाकूरवाडी कोणती?
ती दरेगावचीच.
तीच ठाकूरवाडी का? आता नाव बदललंय का?
हा, आता पहिले झाली माणसं राहील नाही.
हा.
तुम्ही कसं चांगलं शहरामध्ये मग चांगलं गबगबीत आहो. ते आहे का हे?
तुमचं आडनाव काय?
बर्गे.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण ह्या सुधागडाच्या पठारावर पोचलेलो आहोत. मित्रांनो, ह्या गडाचे अभ्यासासाठी म्हणून आपण तीन भाग करू शकतो. हा जो मी उभा आहे किंवा चालतोय हा पश्चिमेकडचा पठार आहे आणि कोकणचा जो भाग आहे तो आपल्याला ह्या पश्चिमेकडे बघायला मिळतो. याच्याबरोबर मधोमध आहे ते भोराई देवीचं मंदिर आणि तिथली जी जागा आहे ते, आणि पलीकडे आपल्याला जो तैलबैला दिसतो, तैलबैलाच्या दोन भिंती आपल्याला बघायला मिळतात इथे. हां, मग तिकडच्या भागामध्ये आपण गेलो ना की तो पूर्वेकडचा भाग, असं आपण पूर्व, मध्य आणि पश्चिम भाग असं तीन प्रकारामध्ये आपण याचं वर्गीकरण करू शकतो. आता इकडचा जो पठार आहे ह्या पठारावर आपल्याला भरपूर असे वाड्याचे अवशेष बघायला मिळतात. इथे बघा, हे सुद्धा एक वाड्याचा अवशेष आहे. आता तसं इथे काही सुस्थितीत नाही आहे, पण या पठारावर भरपूर असे बांधकाम आपल्याला बघायला मिळतात. बांधकामाची ज्योती आहेत इकडे. ह्या बांधकामांच्या शेजारी इकडं मोठं तळं आहे पाण्याचं. आपण ह्या तळ्याच्या शेजारी जाऊया आता. हे बांधीव टाका आहे बघा, तिकडे एक भिंत घालून, मी तुम्हाला झूम करून दाखवतो की इथं भिंत घालून तर पाणी अडवलेलं आहे आणि इथे हे पाण्याचं टाका आहे. मित्रांनो, आपल्याला इथे एक शंकराचं मंदिर दिसतं, पण आपण ते नंतर बघणार आहोत. पहिलं आपण तिकडे जी बांधीव भिंत आहे त्या भिंतीकडे जाऊया.
शंकराच्या मंदिराच्या पाठीमागेच पाण्याचं टाक आहे हे. हे बघा, दिसतंय आपल्याला. इथे गणपती आहे. गणपती बाप्पा मोरया. इथे पुढे कदाचित दीपमाळेचा प्रकार दिसतोय हा. आणि इथून पुढे आलो की या साईडला आपल्याला नंदी दिसतोय. ओम नमः शिवाय. सुधागड शिवमंदिर साधारण 25 वर्षापूर्वी पूर्णपणे जीर्ण अवस्थेत असलेले हे शिवमंदिर प्रथमतः स्थानिक लोकांच्या दृष्टीस पडले. 2017 साली बा रायगड परिवार यांनी जेव्हा येथे संवर्धन कार्य सुरू केले, त्याच वेळेस झाडीमध्ये पूर्णपणे लुप्त झालेलं मंदिर भोराई देवस्थानाच्या श्री प्रधान काकांनी परिवाराच्या दृष्टीस आणून दिले. लागलीच परिवाराने निश्चय करून 2019 साली शिवमंदिर उभारले आणि जीर्णोद्धार केला. परंतु चक्रीवादळाच्या तडाख्याने मंदिराची हानी झाली. नंतरच्या काळात बऱ्याच अडचणी आल्या, परंतु या सर्व अडचणींवर मात करत बा रायगड परिवाराने पुन्हा एकदा मंदिर उभारले. मित्रांनो, बा रायगड परिवारानं हे जे काम केलेलं आहे खरंच त्याला त्रिवार मुजरा, कारण का असे बरेचसे दुर्ग संवर्धन करणारे ग्रुप आहेत, त्यामुळे आपली आजचे गडकिल्ले काही परिस्थितीमध्ये शाबूत आपल्याला दिसतात. आणि ह्या संवर्धन करणाऱ्या किंवा स्वच्छता राबवणाऱ्या, जतन करणाऱ्या सगळ्या संस्था आहेत, म्हणून कदाचित किंवा त्यामुळेच काही लोकांची ज्यांची नासधूस करण्याची प्रवृत्ती असते अशी लोकं थोडीफार घाबरून असतात. तर ह्या सर्वांचं, या सर्व संस्थांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आपण आता महादेवाला नमस्कार करू आणि पुढे जाऊ आपण. चला, महादेवाचा नंदी. इथे एक गणपतीची सुंदर मूर्ती आहे.
मित्रांनो, मगाशी मी जो उल्लेख केला की हा किल्ला पाहायचा असेल तर याला आपण तीन भागामध्ये विभागलं पाहिजे. आता ज्या भागावर आपण उभे आहोत हा आहे पश्चिमेकडचा पठार. ही जी झाडी दिसते ही बघा, ही दिसते झाडी, आणि पलीकडे जो तैलबैला किल्ला दिसतोय त्याच्याबरोबर तिथे पंत सचिवांचा वाडा आहे. आणि या साईडला इकडे बघा पूर्वेकडच्या भागामध्ये तिथं काही ग्रुप आपल्याला तिकडे पुढे जाताना दिसतो. आणि त्या ठिकाणी जो टकमक टोक आहे सुधागडाचा तो पूर्वेकडचा भाग, असा ह्या तीन भागामध्ये हा किल्ला विभागलेला आहे. त्यामुळे हा किल्ला बघायचा असेल तर व्यवस्थित नियोजन करूनच आपल्याला हा किल्ला बघावा लागेल. आता आम्ही तलाव बघितला, पण तलावाच्या इकडच्या भागामध्ये काही अवशेष बघायला मिळतात आपल्याला. तिकडे पडकी ज्योती वगैरे किंवा पडक्या इमारती आहेत तिथे, ते सुद्धा आपण बघायचं आहे. आता तुम्हाला इकडे दाखवतो बघा प्रदेश खालचा, बरोबर. हां, तर या ठिकाणी पाण्याची टाकी बघायला मिळतात आपल्याला. किल्ला खूप मोठा आहे. तुम्हाला किल्ला व्यवस्थित बघायचा असेल तर हाताशी 3 ते 4 तास हवेत, म्हणजे तुम्ही प्रत्येक जी गोष्ट आहे हे बघू शकता. आता इथे बा रायगड परिवारानं ज्या पाट्या लावलेल्या आहेत त्याच्यामुळे बरंच मार्गदर्शन होतं किल्ला फिरताना.
कुठं बसायचं जेवायला?
बसू इथं, तिथं झाडाखाली बसू. हां चल, झाडाखाली.
तिथं पाणी कुठे असेल?
तर त्रिशूळ दिसतो आपल्याला. आता आपण जो वरती बघितला तो होता पंत सचिवांचा वाडा, खूप सुंदर बांधणीचा. आणि इथून जरा पुढे आलो की आपल्याला इथे एक छोटंसं मंदिर दिसतो. अरे बापरे, ह्या भागात इथे पाण्याची टाकी आहेत आणि त्या टाक्यांमध्ये पिण्यायोग्य पाणी आहे, याचा आता आपण शोध घेतोय. नक्की कुठे आहे ते? एक विहीर आहे, ही खोल आहे एकदम. बहुतेक कोणाला तरी विचारावं लागेल, कारण का इथे कुठेही काही मागमूस दिसत नाही आहे. पाईपलाईन तर गेली, आपण थोड्या वेळाने येऊ. कधी कधी काय होतं, पाण्याची टाकी एकदम जवळ असते, पण ते माहीत नसल्यामुळे आपण रस्ता चुकतो आणि कुठेतरी भरकटत जातो. त्यापेक्षा कुठल्या तरी माहीत घराला विचारून घेऊ आपण की इथे पाण्याच्या टाक्या कुठे आहेत. <clears throat> मित्रांनो, पंत सचिवांचा जिथे वाडा लागतो तिथून आपण थोडं पुढे आल्यावर खालच्या मार्गाने इकडे चोरदिंडीची वाट आहे. आता आपण तिकडे जाणार आहोत. आता चोरदिंडी म्हणजे काय, तर किल्ल्याला एक दोन प्रवेशद्वार असतात, त्याच्यामध्ये राजदिंडीचा मार्ग असतो आणि इतर एक दोन प्रवेशद्वार सुद्धा असतात. म्हणजे कसं की एखाद्या मार्गाने जर हल्ला झाला तर दुसऱ्या मार्गाने आपल्याला उतरता आलं पाहिजे, त्यासाठी दरवाजे असावेत, एकापेक्षा जास्त दरवाजे असावेत असं आज्ञापत्रामध्ये म्हटलेलं आहे. <clears throat> पण यासोबत चोर मार्गही असावेत. मग त्याच्यातील एक आपण तशाच प्रकारची एक चोरदिंडी आपण इथे बघायला चाललेलो आहोत, जी सुधागडावर आहे. इथे एक पाण्याचं टाका आहे, उघड्यावर असल्यामुळे ते पिण्यायोग्य नाही आहे पाणी. बापरे.
मित्रांनो, सुधागडाची तटबंदी म्हणजे ह्या गडाचं खरं वैशिष्ट्य आहे. तिथे बघा, तुम्हाला दिसतंय तिथे एक बुरुज दिसतोय. त्या बुरुजाचं बांधकाम जे केलेलं आहे ना, ते बघा कसं कड्यावर केलेलं आहे. कसं बरं केलं असेल हे बांधकाम? म्हणजे एखाद्या दुर्गभटक्याला म्हणजे असे प्रश्न पडल्या वाचून राहणार नाहीत. खरंच कौतुकास्पद हे बांधकाम केलेलं आहे आणि ही अशी खणखणीत तटबंदी आहे अजून. ह्या बुरुजांवर तोफा ठेवण्यासाठी आणि तोफेचं तोंड उघडण्यासाठी अशा देवड्या ठेवल्या जातात. इथून खरंच खूपच सुंदर असं आपल्याला व्ह्यू बघायला मिळतो हा. इथे बघा, हा एक बुरुज कसा बांधलेला आहे बघा. आता तो सुटावलेला एक दगड दिसतोय. कसलं डेंजर आहे ते. हा जर दगड तिथनं निसटला तर दरीमध्ये पडेल. आपण आता इकडून या मार्गानं त्या बुरुजावर उतरू आणि तिथून पुन्हा हा व्ह्यू बघूयात कसा दिसतोय तो. मित्रांनो, ते बघा, ती चोरदिंडी आहे. इकडं आता आम्ही तो शोधत होतो की नेमका तो पॉईंट आहे कुठं. इथून दिसतोय तो चोरदिंडीचा पॉईंट. आपण आता तिकडे जाऊन बघूया. चला. ट्रेक क्षितिज संस्थेने ही जी चोरदिंडी आहे ती चोरदिंडी मातीच्या ढिगाऱ्याखाली गेली होती. ती सगळी त्यांनी त्याचं काम करून ती उजेडात आणलेली आहे. कुठून आहे वाट? इथून वाट आहे या चोरदिंडीला. छान. वा, बघा ते हा पॉइंट आपण मिस केला असता. का आलं? वटवागळा आहेत खाली.
बॅग ठेवून गेला असतोस.
आता राहू दे, आणले. वटवागळा आहेत, तो सारखा खाली खाली येतोय. गेला, ये रे गेला. हो गेला.
अरे गेला वटवाघूळ.
असं एवढं आहे, काय नाही.
वा, इथं सुद्धा अडसर लावायची जागा आहे, खूप छान. आणि या चोर दिंडीला वरून येणारं पाणी बाहेर पडण्यासाठी सुद्धा इथं छिद्र दिलेलं आहे. शत्रूचं आक्रमण झालं आणि इकडून जर दोन्ही रस्ते तिकडचे म्हणजे पाच्छापूरकडून येणारा रस्ता आणि दोंडजातून येणारा रस्ता, दोन्हीही रस्ते जर शत्रूने अडवून धरले तर ही जी चोर दिंडी आहे या चोर दिंडीचा वापर करून जे गडावरचं सैन्य असेल तर ते इथून बाहेर पडू शकतं. मित्रांनो, 1648 साली सुधागड किल्ला हिंदवी स्वराज्यामध्ये सामील झाला. याबाबत असे उल्लेख भेटतात की साखरदऱ्यात मालोजी नाईक कारके यांनी माळ लावली. सरदार मालोजी भोसले यांच्या हाताखाली जाधव आणि सरनाईक हे पहिल्यांदा किल्ल्यावर चढले. या धारकऱ्यांना उभे करून त्यांच्या पाठीवर हैबतराव चढले. त्यांना संभाजीराव पुढे जाऊन माथा गेले आणि पंचवीसाने पुढे जाऊन गस्त मारली. बोकात शिलेचा पहारा मारला. पुढे भोराईच्या टप्प्यावरही गेले. तो सदर आणि सदरेतून किल्लेदार व लोक धावत आले. हाणहाण झाली आणि त्या समयी किल्लेदार कामास आले. उपरांतिक जाऊन सदर काबीज केली. असे काही उल्लेख आपल्याला बघायला मिळतात. इथे दिवे लावण्यासाठी देवड्या ठेवलेल्या आहेत दोन्ही बाजूला. चला या सगळ्यांनी या.